उदगीर शहरातील अलीनगर येथे एकाचा खून. गुन्हा नोंद झाल्यानंतर अवघ्या एक तासात गुन्हेगारांना अटक. उदगीर ग्रामीण पोलिसांची दमदार कामगिरी. उदगीर शहरातील अलीनगर येथे एकाचा खून झाल्याची घटना पाच सप्टेंबरच्या रात्री घडली. या घटनेतील दोघा आरोपींना उदगीर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की उदगीर शहरातील नेत्रगाव रोडवर एक व्यक्ती मृत अवस्थेत पडलेला आहे असा कॉल सहा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता एकशे बारावर आला होता. या कॉलनंतर लगेच उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक पी एम देवकते, दिगंबर पडिले, मारुती तुडमे, नाना शिंदे, नामदेव चेवले, दबेटवार, नजीर बागवान या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व सदरील मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सरकारी रुग्णालयात दाखल केला. पोलिसांनी अतिशय जलद सूत्रे फिरवत खबऱ्याकडून माहिती घेत आरोपींचा एका तासात शोध घेतला. संशयित आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता मारहाणीत पिंटू कोंडीराम गायकवाड वय पन्नास वर्ष, राहणार डोंगरगाव यांचा मारहाणीत मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह नेत्रगाव रोडवर नेऊन टाकला अशी कबुली आरोपींनी दिली. अंबादास प्रकाश बिरादार वय तीस वर्ष व सुनीता मधुकर पोरके या दोघांना ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. Marathi Timesसाठी उदगीरहून सतीश चंदे.